कुटुंबामध्ये वाद का होतात? कौटुंबिक वादामागे कोणतेही ठोस कारण नसले तरी छोट्या छोट्या गोष्टींमुळे तणावाचे वातावरण निर्माण होते आणि आनंद, शांतता भंग पावते. घरातील अशा वातावरणामुळे कुटुंबातील सदस्यांना मानसिक, शारीरिक व आर्थिक नुकसान सहन करावे लागते. तसेच घरातील मुलांवरही याचा विपरीत परिणाम होतो. अशा प्रकारे पितृदोष किंवा ग्रहदोष यामागचे मुख्य कारण असू शकते. म्हणूनच हे ज्योतिष उपाय तुम्हाला कौटुंबिक कलह दूर करण्यास मदत करू शकतात.